जय शिवराय मित्रांनो, नुकसान भरपाई 2023 याच्या संदर्भात एक आनंदाचा असा अपडेट आहे आणि हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी दुष्काळाची KYC केली होती तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण जमा होण्यासाठी सुरुवात झालेलं आहे. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असे प्रश्न होते की माझे एकापेक्षा दोन बँक अकाउंट आहे किंवा एकापेक्षा दोन बँकेला आधार लिंक आहे, तर नेमकं हे कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेमकं हे कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे तुमचे जमा झाले, त्याच्यानंतर कोणत्या तारखेला जमा झाले, त्याच्यानंतर त्या बँकेचा अकाउंट नंबर अशी सविस्तर माहिती तुम्ही तुमच्या मोबाईलवरच पाहू शकता. तर ती माहिती कशी बघायची याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचे आणि या ठिकाणी गेल्याच्या नंतर दुष्काळ पेमेंट स्टेटस हे नाव तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. हे नाव टाकल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पहिली साईट आहे चेक your payment status, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता चेक your payment status आणि त्याच्यानंतर इंटर your VK number, अर्थातच तुमचा जो काही VK number असेल तर तो VK number टाकायचा आहे. हा VK number ज्यावेळेस तुम्ही KYC केलेली आहे, KYC करताना तुम्हाला त्या CSC धारकाने जी काही पावती दिलेली आहे तर त्या पावतीवर तुमचा VK number असतो किंवा त्या ठिकाणी जर तुम्हाला नंबर नाही भेटला तर तुम्ही तलाठी कार्यालय यांच्याशी संपर्क करू शकता आणि तिथून तुमचा VK number काढू शकता. हा VK number काढल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा VK number टाकायचा आहे. हा नंबर टाकल्याच्या नंतर समोर लाल बटनवरती सबमिट हा पर्याय दिसला आहे, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता तुमचा VK number पूर्ण, त्याच्यानंतर अकाउंट होल्डरचं नाव, त्याच्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झाला त्याचा अकाउंट नंबर, तसेच कोणत्या तारखेला पैसे जमा झाले त्याची सर्व माहिती आणि कोणत्या बँक म्हणजे त्या बँकेचं नाव, तर अशी सविस्तर अशी माहिती तुम्हाला या साईटवरती मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती जे की दुष्काळ अतिवृष्टी नेमकं कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालं, त्याच्यानंतर कधी जमा झालं आणि किती रुपये जमा झालं याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून.